बघा, एक रेल्वे गाडी 1 तास 20 मिनिटामध्ये नागपूर ते सेवाग्राम हे 80 किलोमीटर अंतर ओलांडते, तर त्या रेल्वेला सेवाग्राम ते मुंबई हे 900 किलोमीटर अंतर जाण्यास किती वेळ लागेल हा प्रश्न विचारला. लेकरांनो, कोणतेही प्रश्न असोत, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल आहेत, तुमच्या अगोदरच्या परीक्षार्थ्यांनी ते विचारलेले असतात. माझी थोडीशी दगदग वाजते म्हणून हे वारंवार सांगणं. प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाण्यासाठी त्या रेल्वे गाडीचा वेग काय हा मुख्य प्रश्न इथं उपस्थित केला पाहिजे. रेल्वे गाडीचा वेग, रेल्वे गाडीचा वेग काय आणि वेग काढण्याचं हे बारीक चिरीक जे काही सूत्र आहेत ते पाठ करा. वेग काढण्याचं सूत्र आहे अंतर भागीला वेळ. ही रेल्वे गाडी 1 तास 20 मिनिटामध्ये नागपूर ते सेवाग्राम या दरम्यान असलेलं 80 किलोमीटर अंतर ओलांडते. इथं किलोमीटर, इथं वेळ. 80 किलोमीटर हे अंतर 1 तास 20 मिनिटं म्हणजे 80 मिनिटात ती ओलांडते. रेल्वे गाडी 1 तास 20 मिनिटामध्ये, एका तासामध्ये 60 मिनिटं, परत 20 मिनिटं, 60 आणि 20 80 मिनिटामध्ये अर्थात ती रेल्वे गाडी नागपूर ते सेवाग्राम हे 80 किलोमीटर अंतर ओलांडते. याचा अर्थ असा की 80 किलोमीटर अंतर ती गाडी 80 मिनिटात ओलांडते. त्या गाडीचा ताशी वेग काय बाबा? तासामध्ये 60 मिनिटं असतात लेकरांनो. मग हे मिनिटाच्या रकान्यामध्ये 60 मिनिटं मांडा आणि प्रश्न विचारा की गाडीचा ताशी वेग किती. गाडी जर 80 मिनिटामध्ये 80 किलोमीटर धावते तर 60 मिनिटामध्ये अर्थातच एका तासामध्ये किती धावते? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करत असताना 80चा 60 सोबत छेदस्थानी हे 80, समोर हा प्रश्न 80ला 80 खलास, म्हणजे 60 किलोमीटर प्रति तास हा त्या गाडीचा काय तर वेग आम्हाला सापडतो. आता गाडीचा वेग आम्हाला सापडला. गाडीचा वेग काय आहे बाबा? 60 किलोमीटर प्रति तास आहे. आता रेल्वेला सेवाग्राम ते मुंबई हे 900 किलोमीटर अंतर जाण्यास किती वेळ लागेल? दुसऱ्या प्रकरणात वेळ विचारला म्हणून त्याचं सूत्र अंतर भागीला वेग. 900 किलोमीटर अंतर जाण्यास म्हणजे अंतराच्या ठिकाणी 900 किलोमीटर आणि त्या गाडीचा तुर्तास सापडलेला वेग 60 किलोमीटर प्रति तास. इथं लेकरांनो शून्याला शून्य घालवा, 90 भागीला 6 अर्थात 15 सक 90, 15 तास हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लक्ष द्या, तुम्ही नुसते असं म्हणणं अभिमान अतिशयोक्ती ठरू नये. वाघसरांचे नित्य प्रश्न पाहिले तरी तुम्ही क्वालिफाय व्हाल. कुठल्या अकॅडमीची मला नाही वाटत गरज पडेल, असा अनुभव आला. याच्या अगोदरच्या कित्येक लेकरांना यश मिळालं. असू द्या, अतिशयोक्ती अभिमान माझी वाच्यता ठरू नये. लक्ष द्या लेकरांनो, अशा पद्धतीच्या असंख्य प्रश्नांचा सराव करायचा असेल तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निःशुल्क आहे. ओके, अंतर्वेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.